सर्व वैभव असताना सुद्धा ज्यांनी आपल्या वैभवाचा त्याग केला, सोन्याचा त्याग केला, संपत्तीचा त्याग केला, महालाचा त्याग केला आणि जगाचा उद्धार झाला पाहिजे, जगामध्ये तत्वज्ञान गेलं पाहिजे आणि इथल्या दुःखाचा नाश झाला पाहिजे, म्हणून ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं आणि माणसांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी धम्म दिला ते तथागत भगवान गौतम बुद्ध. तो काळ असा होता की त्या काळामध्ये इथल्या महिलांकडे वाईट नजरेनं पाहिलं जात होतं, इथल्या कष्टकऱ्यांवरती अन्याय होत होता, इथल्या सर्वसामान्यांवरती अत्याचार होत होता. इथली जी महिला आहे फक्त भोगविलासाची वस्तू समजली जात होती आणि इथली आदिलशाही असेल, निजामशाही असेल, इथल्या स्त्रियांवरती, कष्टकऱ्यांवरती अन्याय करत होती. म्हणून जो माझा पुत्र जन्म घेईल त्या पुत्रानं इथल्या माणसांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि इथल्या महिलांना वागणूक समानतेची दिली पाहिजे. त्याचप्रमाणे सर्व जनतेचं, महिलांना सुरक्षितता आली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, म्हणून जिनं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर ज्या काळामध्ये अस्पृश्यता ही हिमालयाच्या टोकासारखी झाली होती आणि एखादा दलित जरी शेजारून चालला तरी गोमूत्र फेकण्याची पद्धत ज्या ठिकाणी होती, दलितासोबत ज्या वेळेस बसण्याला सुद्धा इथले उच्चवर्णीय शूद्र समजायचे, त्याच वेळेस एका दलिताला आपल्या मोटार गाडीमधून फिरवण्याचं काम ज्यांनी केलं ते राजर्षी शाहू महाराज. की याच राजर्षी शाहू महाराजांनी पुढे जाऊन या राष्ट्रामध्ये पहिल्यांदा 50% आरक्षण दिलं. सर्वसामान्यांचं शिक्षण काय हो, फक्त इथल्या एका उच्चवर्णीय व्यक्तींनी शिकावं, एका समाजाने शिकावं आणि इथल्या महिलांना शिकूच नाही, इथल्या अस्पृश्यांना शिकूच नाही, इथल्या अस्पृश्यांना कधी पाण्याचा हक्क मागूच नाही. पण अशी परिस्थिती असताना सुद्धा ज्यांनी महिलांसाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्याच शिक्षणाच्या माध्यमातून आज या भारताची महिला राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचली, त्याचं सर्व सर्व श्रेय ज्यांना जातं ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. ज्या महापुरुषामुळे तुम्ही आम्ही आज मोबाईलपर्यंत आलो, तुम्ही आम्ही आज कम्प्युटरपर्यंत आलो आणि तुम्ही आम्ही आज अर्थव्यवस्थेमध्ये एका मोठ्या पदापर्यंत जाऊन पोहोचलो. आज आपण माणूस म्हणून जन्म घेतला कारण ज्यांनी भारताच्या संविधानातून तुम्हाला मला समतेचा, स्वातंत्र्याचा आणि अभिव्यक्तीचा अधिकार दिला ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले भीमराव असं म्हणत फक्त या भारतात नाही तर ज्यांनी छत्रपती शिवरायांचा विचार थेट विदेशात पोहोचवला आणि ज्यांनी बाबासाहेबांचा विचार देखील इथं मांडण्याचं काम केलं ते अण्णाभाऊ साठे. खरं तर मी नेहमी म्हणत असतो, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान होते का? तर हो, नक्कीच होते. पण जितके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान होते तितकीच अजून एक सुद्धा व्यक्ती महान होती. जेवढेच बाबासाहेब आंबेडकरांचा जितका मोठा त्याग होता, मी म्हणतो की तितकाच त्याग अजून एका व्यक्तीचा होता. आणि तिच्यावरती मी एक छोटीशी चाळोळी लिहिली होती की भीमा तू जितका महान होतास, भीमा तू जितका महान होतास तितकीच महान रमाई सुद्धा होती. भीमा तू जितका महान होतास तितकीच महान रमाई सुद्धा होती. भीमा तू जितका होतास विद्वान तितकीच विद्वान रमाई सुद्धा होती, तितकीच विद्वान रमाई सुद्धा होती. जितके कष्ट संविधान लिहिताना बाबासाहेबांनी घेतले तितकेच कष्ट मला वाटतं की रमाईने सुद्धा घेतले. कारण रमाईने जर संस्कार झेलला नसता तर कदाचित बाबासाहेब इतक्या उत्तुंग यशापर्यंत पोहोचले नसते. अशा सर्वच महापुरुषांना प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. एका बौद्ध धर्म ग्रंथामध्ये तथागत आणि बुद्धांचा संवाद आलेला आहे. एका बौद्ध धर्म ग्रंथामध्ये पण असा कोणता गंधाचा प्रकार आहे का की ज्याचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो? त्यावेळेस उत्तर देताना तथागत बुद्ध म्हणतात की हो आनंदा, मूलगंध, पुष्पगंध आणि सारेगंध हे गंधाचे तीन प्रकार साऱ्या जगाला ज्ञात आहेत. पण चौथा महापुरुषाचा गंध अर्थात कीर्तिगंध नावाचा गंध की ज्याचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो. मला वाटतं की जी आपली महापुरुषांची परंपरा आहे ती कीर्तिगंध असावी की जिचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा गेला होता आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा गेला होता. आणि म्हणून विशाल विशुरे नावाचा कवी खूप सुंदर शब्दामध्ये म्हणतो की ए तूही बघ मी समाज कसा घडवतो, ए तूही बघ ना मी समाज कसा घडवतो. कालच अडाणी माईनं सांगितलंय, बुद्ध पेरला की बाबासाहेब उगवतो, बुद्ध पेरला की बाबासाहेब उगवतो. बाबासाहेब जर उगवायचा असेल तर तथागत बुद्धांची आम्हाला प्रेरणी करावी लागेल. आणि तथागत बुद्धांची प्रेरणी म्हणजे काय हो? तर तथागत बुद्धांची प्रेरणी म्हणजे की इथं समता असली पाहिजे, इथं सर्वांना स्वातंत्र्य असलं पाहिजे, इथल्या माणसाचं जे जीवन आहे ते आनंदी असलं पाहिजे आणि इथल्या माणसानं कशाला नाही घाबरलं तरी आपल्या कर्माला मात्र घाबरलं पाहिजे. कारण ज्या वेळेस माणूस एखादा अविचार करतो, माणूस एखादा अविचार कृती करते, त्या कृतीच्या माध्यमातून माणसाला फळ सुद्धा तसंच मिळतं. बघा तुम्ही, कालपर्यंत असं म्हटलं जायचं की आपण जर एखादं कर्म केलं तर आपल्या पुढच्या पिढीला ते भोगावं लागेल. होय, पुढच्या पिढीला तर एखादं कर्म भोगावं लागतंच, त्याच्यासोबतच या जन्मात जर आपण कर्म केलं तर भोगायला सुद्धा ह्याच जन्माला लागतं.
या जन्मात.
ही सुद्धा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय? बघा ना, समाजामध्ये फिरत असताना आपल्याला अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. एक सर्वसामान्य कुटुंब होतं, त्या सर्वसाधारण कुटुंबामध्ये दोन व्यक्ती राहत होते. एकाचं नाव होतं रमेश आणि एकाचं नाव होतं अनिल. एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जरी हे दोन भाऊ राहत असले तरी एक धम्माच्या बाजूने जाणार होता आणि एक कुठंतरी वाईट मित्रांच्या सानिध्यामध्ये राहत होता. हे दोघंही लहानाचे मोठे मोठे होत होते आणि ज्यावेळेस यांचं 18 वर्ष झालं ते कॉलेजच्या माध्यमातून बाहेर फिरायला गेले. फिरायला गेल्यानंतर दोघांनाही मित्र भेटले, पण एकानं ऐकलं होतं की चांगले मित्र जर आपल्या जीवनात असतील तर आपण यशस्वी होऊ शकतो, आपण चांगल्या मार्गाने जाऊ शकतो. पण जो दुसरा आहे त्यानं ते ऐकलं होतं, पण त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तो म्हटला हे मला ऐकायची गरज नाही. ज्यांना ऐकलं की चांगले मित्र असतात त्या मित्रांबरोबर आपण जर राहिलो तर आपण यशाच्या शिखरावरती जाऊ शकतो. ते जे त्याचे चांगले मित्र होते ते त्याला सांगायचे की पोरा, आपण मित्र आहोत, पण आपण एकमेकाचे भाऊ सुद्धा आहोत. हे भाऊ का आहोत? तुला जे काही करायचं असेल तर तू मला सल्ला विचारत जा. त्या पोरानं विचारलं पुढे जाऊन काय करायचं, तर त्या एका भावाला त्याच्या मित्राने सांगितलं की बघ, तू जर पुस्तक वाचत राहिला, तू जर अभ्यास करत राहिला तर तू यशाच्या शिखरापर्यंत जाशील. तर एकानं ऐकलं आणि तसाच अभ्यास करत राहिला आणि ह्या अभ्यासाच्या माध्यमातून पुढे जाऊन तोच पोरगा एका सरकारी नोकरीमध्ये एका उच्च पदस्थ अधिकारापर्यंत पोहोचला. पण जो दुसरा मित्र होता तो मित्र मात्र वाईट मित्रांच्या संगतीत होता. तो वाईट मित्रांच्या संगतीत राहिल्यामुळं पुढे जाऊन एक दिवस दोघं हॉटेलात गेले. हॉटेलात गेल्यानंतर त्याचा जो दुसरा मित्र होता तो मद्यप्राशन करणारा मित्र होता, तो मद्यप्राशन करायला लागला आणि त्याच्या मित्राला म्हणाला, अरे घे घे एखादा पेला घे. तो म्हणला, अरे नको, मी आजपर्यंत कधी दारूच्या पेल्याला सुद्धा हात लावला नाही. तो म्हटला, बघ माझ्या बरोबर जर तुला मैत्री टिकवायची असेल तर तुला दारूचा प्याला घ्यावा लागेल, नाहीतर तुझी आणि माझी मैत्री संपली. असं म्हटल्यानंतर नाईलाज त्याचा झाला आणि त्यानं तो दारूचा प्याला घेतला. तो दारूचा प्याला घेतला, तो प्राशन केला. पुढे जाऊन परत 8 दिवसांनी ते मित्र भेटले, परत एक प्याला घेतला, प्राशन केला. असं करता करता 6 महिने झाले, वर्ष झालं आणि जे दोघं भाऊ होते त्या दोघा भावांमधला एक जो भाव आहे तो अट्टल बेवडा झाला.
मी तुम्हाला कर्मसिद्धांत सांगत होतो. जर त्यानं दारूचा पेला घेतला नसता आणि आपले कर्म जर चांगले ठेवले असते तर कदाचित त्याचं पुढं जाऊन चांगलं झालं असतं. परंतु त्यांनी दारूचा प्याला घेतला. या प्याल्याच्या माध्यमातून झालं काय, एका ठिकाणी तो नोकरी करत होता, पण या दारूच्या नादामुळं तो रोज रोज नोकरीला जाऊ शकला नाही. शेवटी मालकानं काढून टाकलं. दारूसाठी पैसे तर पाहिजे, म्हणून दारूसाठी पैसे आणायचे कुठं, तर मग आपल्या बायकोला मारायचं, कुठंतरी नातेवाईकाकडून पैसे घ्यायचे. नातेवाईकांनी एकदा दिले, दोनदा दिले, तीनदा दिले. एक वेळ अशी आली की नातेवाईक फोन सुद्धा उचलायला तयार नव्हते. शेवटी बायकोचं जे मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र तोडण्याचं काम एका भावाने केलं. त्याच्याच दुसऱ्या बाजूला त्याचे मित्र चांगले होते. त्या मित्रांनी सांगितलं होतं, अरे बाळा पुस्तकं वाच, बाबासाहेब नावाचा महापुरुष आपल्याला पुस्तकं वाचायला सांगतोय, पुढे जायचं असेल तर पुस्तकं खूप महत्वाची आहेत. ते पुस्तकं वाचून त्याचाच दुसरा भाव एका सरकारी नोकरी पदापर्यंत गेला.
बायांच्या पाठीमागे पाडलं त्यांना हा बायांच्या पाठीमागे पाडलं की त्यांना इथं लागलंय दवाखान्यात कुठे आहे
याचाच अर्थ काय हो, तथागत बुद्ध असतील, सम्राट अशोक असेल किंवा जगाच्या पाठीवरती जितकी काही महान माणसं झाली, ती महान माणसं कशाच्या भरवशावरती झाली, तर ती त्यांच्या कर्मावरच्या भरवशावरती झाली.
त्यांनी कशा पडलो होते. काय झालं?
ज्या माणसांनी चांगली कर्म केली ती माणसं यशाच्या शिखरापर्यंत पोहोचली आणि ज्या माणसांनी चांगली कर्म केली नाही ती मात्र अधोगतीला गेली. म्हणून आपल्याला धम्म काय शिकवतो, आपल्याला तथागत बुद्ध काय शिकवतात, जगाच्या पाठीवरती एकमेव असा धम्म आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये जर तुम्ही गेलात तर हिंदू धर्माचं तत्वज्ञान काय सांगतं, मला नारळ फोड, मला शरण जा, तरच तुझा उद्धार होईल. मुस्लिम तत्वज्ञान आपण पाहिलं तर मस्जिद ये, जी शाळा असेल ती पांघर, मला लीन हो, माझी नमाज पढ, माझ्यावरती विश्वास ठेव आणि मग मी तुला जे इच्छित फळ आहे ते देईल. बुद्धांचं आहे का हो तसं? बुद्ध काय सांगताय? बुद्धांनी असं कधीच म्हटलं नाही की तुम्ही मला लीन व्हा. बुद्ध म्हणाले तुम्ही स्वतःला लीन व्हा, तुम्ही चांगल्या मार्गावरती चाला. जे आपलं पंचशील आहे ते पंचशील काय आहे? ते पंचशील आपल्याला आपली जीवन पद्धती सांगतं, आपण कसं जगावं सांगतं, आपण कसं कर्म करावं सांगतं. जर आपण जाळामध्ये हात घातला तर जळणार आहे का नाही? बरोबर. मग तो जाळामध्ये आपण हात घालायचा का नाही हे आपल्यावरती आहे. पण त्याच तो जाळ वाईट आहे का? तो जाळ आपल्या गॅसवरचा भात सुद्धा शिजवतो आणि तो जाळ एखाद्याचं घर सुद्धा जाळतो. मग आपण ठरवायचंय आपण कर्म कसे करायचे. कर्म एकाच बाजूने होतात का हो? म्हणजे हाताने आपण एखाद्याला दगड मारली आणि त्याला नुकसान पोहोचवलं, हे काय झालं? शरीराचं कर्म झालं. पण एखाद्या विषयी जर आपण सातत्यानं वाईट विचार करत असू तर ते सुद्धा कर्मच आहे.
त्यामुळं बुद्ध म्हणतात की नेहमी चांगला विचार करा. म्हणजे तथाकथित बुद्धांचं खूप चांगलं तत्वज्ञान आहे की जसं तुम्ही विचार करता त्याचप्रमाणे तुम्ही करता. तुम्ही सातत्याने जर स्वतःला सांगत असाल की मी एक चांगला माणूस आहे, मी उद्या जाऊन मोठा माणूस होणार आहे, तुम्ही सातत्याने स्वतःला सकारात्मक सूचना देत असाल तर तुम्ही मोठे होऊ शकता. पण तुमच्या डोक्यामध्ये जर सातत्याने वाईट विचार असतील तर तुम्ही स्वतःचं तर भलं करू शकत नाही, पण तुमच्या घराचं सुद्धा भलं होणार नाही. म्हणून तथागत बुद्धांनी जो कर्म सिद्धांत जो सांगितलेला आहे तो कर्म सिद्धांत तीन प्रकारचा आहे. त्याच्यातला जो पहिला प्रकार आहे तो शारीरिक क्रिया, म्हणजे काय हो, शरीराने एखाद्याला नुकसान करणं. म्हणजे एखाद्याची गाडी चालू आहे, भरधाव वेगात गाडी चालू आहे, त्याला थांबवणं आणि त्याला थांबवल्यानंतर हळूच एक जण विचारतो की साहेब तुम्हाला कुठे जायचंय, मला तिथवर घेऊन जाता का? आणि दुसऱ्या मित्राने लगेच तुझं टायर आहे त्या टायराला पिन टोचणं म्हणा किंवा त्याची हवा सोडून देणं म्हणा. हे काय झालं, हे शारीरिकच्या अनुषंगाने आलं. म्हणजे जे तथागत बुद्धांचं जे तत्वज्ञान आहे, जो कर्म सिद्धांत आपल्याला सांगितलेला आहे, तो कर्म सिद्धांत हे सांगतो की जर तुम्ही मानव जीवनात आहात, जर तुम्ही एखाद्याचं भलं केलं तर तुमचं सुद्धा भलं होणार आहे. जर तुम्ही एखाद्याच्या बद्दल चांगले विचार केले तर तुमच्या मनात सुद्धा चांगलेच विचार येणार आहेत, तुमचं भलं होणार आहे. पण जर तुम्ही एखाद्या वादविवादामध्ये भांडणं केली, कोणाचं बांधावरून भांडणं असेल, कोणाचं शेतीवरून भांडणं असेल, एकाने एकाचं डोकं फोडलं, पुढे जाऊन तो नाही पण त्याचा पोरगा काय करणार आहे, दुसऱ्याचं डोकं फोडणार आहे. म्हणून आपल्याला जर आयुष्यामध्ये चांगलं वागायचं असेल, जर आपल्याला वाटत असेल की आपलं सुख झालं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं सुख झालं पाहिजे, तर आपण कशाला घाबरलं पाहिजे, कर्माला घाबरलं पाहिजे. आपली कर्म जर आपण चांगली ठेवली तर आपलं यश होणार आहे. मला सांगा बरं, एखादा विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याने सातत्याने जर अभ्यास केला त्याला यश मिळेल की नाही हो?
मिळेल.
मिळेल ना. हे काय झालंय, हे चांगलं कर्म झालं. पण तुमचा मुलगा आहे आणि जो मुलगा तुम्हाला सांगतोय की मी कॉलेजला जाऊन लायब्ररीमध्ये अभ्यास करतोय, आणि तो जर तिथं जाऊन अभ्यासच करत नसेल, पण तुम्हाला तर सांगतोय काय मी अभ्यास करतोय, तर त्याचं कर्म कसं झालं, वाईट झालं. त्याला त्याचं फळ काय भेटणार, वाईटच भेटणार. आपल्या आयुष्याचं सुद्धा तसंच आहे. आपण जर आयुष्यामध्ये आपला मोबाईल जर सारखाच वापरत बसलो तर आपण परीक्षेमध्ये पास होऊ का? नाही. त्याच्यासाठी आपल्याला पुस्तकच वाचावं लागेल. त्याचप्रमाणे की आपली जी कर्म आहे ती आपण जर चांगली केली, चांगली ठेवली तर आपलं सुद्धा चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे जे काही महापुरुष आहेत ह्या सर्वांची कर्म चांगली होती, म्हणूनच हे यशाच्या शिखरापर्यंत गेले आणि यांनी समाजाचं भलं केलं.
जाता जाता फक्त तुम्हाला एवढंच सांगेल की रमेश बुरबुरे नावाचा आमचा कवी आहे, तो खूप सुंदर शब्दामध्ये म्हणतो की तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते. मग तुला, मला आणि सर्व भारतीयांना जर माणूसपणानं जगण्याचं काम जर संविधान करत असेल, आपल्याला नोकऱ्या, आपल्याला सन्मानाचं वागणं हे जर संविधान करत असेल तर ते संविधान आपलं पाठ असणं गरजेचं आहे, ते संविधान आपण वाचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. जाता जाता फक्त अंकुश आरेकरचा एक ओळ तुम्हाला सांगतो की तो कवी खूप सुंदर शब्दामध्ये म्हणतो की पायाला साधी मुंगी चावली तर किती वेदना होतात, पायाला साधी मुंगी चावली तर किती वेदना होतात, होतात ना वेदना आपल्या पायाला जर मुंगी चावली तर. का असं कोणी आहे पायाला मुंगी चावली आणि तो म्हणतो अरे वा क्या बात आहे, अजून दोन चार चावल्या पाहिजे, असं आहे का? नाही ना. बघा काय म्हणतोय, शब्दांकडे लक्ष द्या की पायाला साधी मुंगी चावली तर किती वेदना होतात, इथं तर नरडीचाच घेतला जातोय घोट. पायाला साधी मुंगी चावली तरी किती वेदना होतात, इथं तर नरडीचाच घेतला जातोय घोट. प्रत्येकाला पोट, पोटाला आतडं, इथं कुणाचंच नसतं रिकामं पोट. म्हणून म्हणतो माझ्या कवितेनं आता थेट काळजात पोचलं पाहिजे, तलवार नाकारून मी लेखणी घेतली हातात, कारण संविधान वाचलं पाहिजे, कारण संविधान वाचलं पाहिजे. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.